चक्क ड्युटीवर असणाऱ्या पोलीस हवालदारावरच कोयत्याने हल्ला, पोलीस हवालदार गंभीर जखमी. तिघांना हटकल्याच्या रागातून कर्तव्य बजावणाऱ्या पोलीस हवालदारावरच कोयत्याने हल्ला, चौघापैकी दोघांना घेतले ताब्यात. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सातारा पोलीस दत्ता पवार हे सातारा बसस्थानक परिसरातील पोलीस चौकीमध्ये कर्तव्य बजावत होते. यावेळी तिघा युवकांना एका दुचाकीवरून जाताना त्यांनी हटकले. त्याचा राग मनात धरून युवकांनी आणखी काही जणांच्या मदतीने शनिवारी रात्री पवार हे रिक्षा स्टँड परिसरात उभे असताना त्यांच्यावर कोयत्याने गंभीर हल्ला केला. या हल्ल्यामध्ये पवार गंभीर जखमी झाले आहेत. तेथील नागरिकांनी पवार यांना तातडीने रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले आहे. पोलीस हवालदारावर सशस्त्र हल्ला झाल्याने सातारा शहरात खळबळ निर्माण झाली होती. सातारा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजेंद्र मस्के यांनी तातडीने गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाला पाचारण करून कसून तपास केला. या प्रकरणी दोन हल्लेखोरांना ताब्यात घेतले असून हल्ला केलेले इसम हे आकाशवाणी झोपडपट्टीतील आहेत. तसेच त्यांनी रात्री मद्यप्राशन केल्याची माहिती समोर येत आहे. स्टँड परिसरात पोलीस कर्मचाऱ्यावरच हल्ला झाल्याने सातारकर कसे सुरक्षित राहतील असा सवाल मात्र उपस्थित केला जातोय. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
बाहेर स्टँडच्या बाहेर रोडवर पोरं दंगा करत आहे ती की मला आत चौकीमध्ये कळलं. त्यानंतर मी त्यांना हाकायला गेलो, हाकललं त्यांना. हाकलल्यानंतर ते गाडीनं टू व्हीलरवर गेले आणि परत गाडी टू व्हीलरनं माघारी आले आणि जाताना माझ्यावर वार केला त्याने. असा तो प्रकार आहे.